नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये परीक्षेबाबत अपडेट आलेला आहे. परीक्षेच्या सुधारित तारखा केव्हा जाहीर करणार? एम पी एस सीची तयारी करणारे उमेदवार चिंतेत, तीन आठवड्यानंतरही निर्णयाची प्रतीक्षा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य लोकसेवा आयोगाने एप्रिल आणि मे महिन्यातील नियोजित परीक्षेच्या तारखांमध्ये बदल केला आहे. मात्र तीन आठवडे उलटूनही अद्याप परीक्षेच्या सुधारित तारखा जाहीर केलेल्या नाहीत. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे उमेदवार चिंतित झाले आहेत. सुधारित मागणीपत्र प्राप्त होण्यास अनिश्चितता. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षेकरिता शासनाच्या विविध विभागांना गट अ व गट ब राजपत्रित संवर्गाकरिता प्राप्त मागणी पत्रामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विचारात घेऊन सुधारित मागणीपत्र पाठविण्याबाबत सूचना दिल्या आहेत. मागणीपत्र आयोगास प्राप्त होण्याच्या कालावधीत निश्चितता नसल्याने परीक्षेची सुधारित तारीख जाहीर करता येत नसल्याचे एम पी एस सीने स्पष्ट केले आहे. मात्र पूर्वपरीक्षेसाठी पुरेसा वेळ देत नवीन तारीख जाहीर करणार असल्याचे सांगत दिलासा दिला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जुन्या पेपर पॅटर्ननुसार ही शेवटची संधी आहे. जुन्या परीक्षा पद्धतीनुसार ही शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे राज्यसेवा पूर्व परीक्षेची तारीख जाहीर केली तर त्या दृष्टीने आम्हाला तयारी करता येईल, असे मत एका उमेदवाराने व्यक्त केले आहे. navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे navin update तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.